नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंचवीस आणि सव्वीस दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये जबरदस्त बदल होत असून वादळ हे तीव्र झालेले असून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण भागामध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. आज आणि उद्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे, तो पण विजांचा कडकडाट, वारा आणि सोबत मेघगर्जनेसह या पावसाचा जोर असणार आहे. तर पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला. तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज जाणून घेऊया पुढील अठ्ठेचाळीस तासाचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी आणि महाराष्ट्राचा विदर्भ आणि मराठवाडा हा परिसर, या भागामध्ये सद्यस्थितीला तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेले आहे आणि या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तर पाहूया महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये हा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या भागात जबरदस्त राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश दक्षिणेकडे जोर कमी राहील, मध्यम हलका राहील. भारताच्या पूर्वेकडे जोर पुढील अठ्ठेचाळीस तासात जबरदस्त राहील, जसे हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल आणि भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर जबरदस्त राहील. महाराष्ट्राचा उत्तर भाग वगळता बहुतांश ठिकाणी या पावसाचा अंदाज आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा बेटची जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणकोंडे, खानापूर, निटुरगुंजी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
गोवा राज्याकडे जोर वाढलेला असून मडगाव, कुचकोडे, कास्टोल रॉक, गवाली, बिचेलम, पणजी, पारसेम, अल्डोना या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अरस, वेंगुर्ला, सावंतवाडीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महापन, कुडल, मालवण, वायगणी, पैपका, सल्लाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, निगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीला मुसळधार स्वरूपात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वाडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर तुफान पावसाची शक्यताही पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा या भागात असून राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखनजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. दक्षिण भागामध्ये आजरा, नेसरी, आडदाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालजाटी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, राधानगरीलाही जोरदार स्वरूपात राहील. जैनवाडी, सल्लागा, इचलकरंजी तसेच सिसपुर्ली, कागल, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली, मलकापूर, कोकरूड या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. सांगली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून गोकाक, अलकांगी, रायबाग, इडकल, शिरगोपी, कोडाचीलाई अतिवृष्टीचा जोर राहील आणि सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये आडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलाजत, नागज, गोची जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये कराड, कडेगाव, मायणी, पुसेवली, औंध, वडूज जबरदस्त स्वरूपात राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे मध्यम स्वरूपात राहील आणि किनारपट्टीचा परिसर मरगाव, तांबे, गुहागर, दहागाव, खेड, चाकदेव, उचटपोड मध्यम पावसाचा अंदाज आहे. देवरा, अद्राकी, खंडाळा, वाई आणि महाबळेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पाचपणे, कलसीत या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. महाडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच लाटे पलटणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अकलूज, माळशिरस आणि भालवानी, मौद बुद्रुक, दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. गेडी, चिनके, मंगळवेढा, मारवाडे, करोळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उच्चनम, घोटाला अतिवृष्टीसारखा पाऊस सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. मोल, वडोला, तांदवाडी, अंगार, शेटफळ, कुरुरवाडी, अरणगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर आहे भिगवण, केट्रो पिगन रोड, कोंडे, सेल्सिअस, करमाळा जोरदार स्वरूपात राहील आणि जामखेड, कडा, आष्टीलाही जोरदार स्वरूपात राहील. बिटकेवाडी, मिरजगाव आणि आष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, टाकळी आले आणि इकडे मध्यम हलका राहील.
कुडगाव भगूर पातळीला जोरदार स्वरूपात राहील. अवकाळी पावसाचा अंदाज आहे. तसेच घारगाव मांडवे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. राहुरी, देवळी प्रवरा, श्रीरामपूर तालुकामन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. मध जुन्नर ओतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव आणि वाडा मनसरला हलका मध्यम राहील. काही ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. खेड, पाबळ, मलठण, आळंदी, कसमत, सुसगाव, पुणे, लोणी काळभोर, राऊ, नार्वे, बोरी या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि खेटवल्ले, जेजुरी, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण जोरदार स्वरूपात राहील. चोंडी, अलिबाग, पेंच, खोपोली, कामशेतलाई मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसार, पेठ नरेल, मुरबाड, आंबेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर मध्यम हलका राहील. घाटमाथ्याकडे जोर थोडासा कमी राहील. खटबाली, उंबरपाडा, पिलवी मध्यम हलका राहील आणि सम्राट, गुंडा, इगतपुरी, खोडाला, मुंडगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर, मान्नूर, पालघर जिल्ह्याकडे कसा करून हलक्या स्वरूपात राहील. जोर मोकळा त्र्यंबक इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पांढुर्ली, तिरडे, डुबरे आणि अहिल्यानगरचा उत्तर परिसर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. नागपूर, मानसागरे, लासलगाव, पाटोदा, वणी, टोटंबे, चांदवड मध्यम स्वरूपात राहील. कळवण, ओझर, देवळा इकडे हलका पाऊस राहील. मालेगाव, अंजंग, निमशिवडी, ताहाराबाद, नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी असून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. टिटाणे, दिवी, दुसाने, अंजाले, अक्कलकुवा, तलोडा हलक्या स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, कोडी, साले, चिमठाणे, नांद्राणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, जानोरी, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगर, जळगाव, धरणगाव मध्यम स्वरूपात राहील. भडगाव, पत्रा पाऊस, जामनेर, बोर्डलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये चाळीसगाव, सायगव्हाण, कन्नड, हतनूर तसेच तालवड, ममदापूर, नांदगाव या भागात मध्यम स्वरूपात राहील. फुलंब्री, विरमगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अलगुपा, देवगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी तसेच लिंबे जळगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, वैजापूरलाही जोर जास्त राहील. ढाकेपाल, पैठण तसेच भक्तापूर, अमरापूर, हंसापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि जालना जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मंगळूर, रामशेवसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. गोलापांगरी, तारगाव, जालना इकडे जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, अनवा, जंटा मध्यम पावसाचा अंदाजा जोरदार वाऱ्यासह राहील. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बीड, गेवराई, भालम टाकली, भालगाव, जांभळीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
बीड, करकंब, माजलगाव, वडवणी, तळेगाव जोरदार स्वरूपात राहील आणि यलम, चौसाळा, पाटोदा, लगतचा परिसर, पातुरखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूरखेड, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावरगाव, अहमदपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, माळसा, तारखेड, पातुरखेडा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लातूर, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, लातूर रोड, श्रीवंतपाल, खिंतोट, औसा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, किल्लारी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, उदगीर, मुरकी, रावणकोळा, मुणुजुक, जळकोट, लातूर रोड इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देगलूर, रुदूरलाही जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम इकडे जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, तमसा, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मोरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार जोरदार स्वरूपात राहील. बहापूर, डोणगाव, मेहकरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उदनापूर, अहमदपूर, चिखली, कलवळ, बुलढाणा, इंबिटवाली, मोटाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगर मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अकोला जिल्ह्याकडे जळगाव, जामोद, तेल्हारा मध्यम स्वरूपात राहील. अकोट, तेल्हारा, अंद्रुणा, पातोडा, खामगाव, शेवगाव, अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, औंढा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, मोझारी, आसेगाव, अंजनगाव, सुजी, चांदूर बाजार, चिखलदरा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. मोर्शी, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फलगाव, बाबुलगाव अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, रुई, जवई, आर्णी या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अतिजोरदार पावसाची शक्यता ही पांढरकवडा, घाटंजी, करंजी, धनोरा, निमगोडा, अलिदाबाद या भागात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कायर, भाटाडी, भद्रावती, मोरली इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल. बल्लापूर, गजवाली तसेच सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडगी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, देवळी, कोल्हापूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे.
आर्वी, उडणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, नागपूर, धामणा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, बडेगाव, बिछवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे अकोला, मंगोळी, कंधारी, असोली, रामटेक जोरदार स्वरूपात राहील. दक्षिण भागामध्ये भंडारा, वर्धी, लखनी, साकोली, संग्रहणी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पावनी, भिवापूर, खैरगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला, देवरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिगोरी, देसिंग, किंटी, मेधा, कुरखेडा, बलिटोला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चिरमुरा, नाटी चौक, गडचिरोली, मूल, सावली, राजुळी तसेच चामोर्शी, गोट, अष्टी, मलचिरा, एटापल्ली, आहेरी या भागात अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.